Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी व rotary club of Pimpri elite यांच्यातर्फे संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय भोगेवाडी येथील मुलांच्या पिण्याच्या पाण्यासाठी विहीर मंजूर करून त्या विहिरीचं काम पूर्ण करण्यात आलं आहे.
संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय भोगेवाडी या विद्यालयातील विद्यार्थ्यांची पाण्याची समस्या लक्षात घेता ती समस्या सोडवण्यासाठी रोटरी क्लब ऑफ वाल्हेकरवाडी आणि rotary club of Pimpri elite यांनी पुढाकार घेऊन ती विहीर पूर्ण करण्यात आली आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षक तसेच पालक यांच्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या विहिरीची पाहणी करण्यासाठी रोटरी क्लबचे प्रेसिडेंट सुधीरभाऊ मरळ, सेक्रेटरी रामेश्वर पवार, इतर डायरेक्टर पदाधिकारी सुभाष वाल्हेकर, संदीप भालके, आबा जाधव, वसंतराव ढवळे, सचिन खोले, गोविंद जगदाळे सर, अभिषेक भालेकर या सर्व पदाधिकाऱ्यांनी विहिरीची पाहणी केली. विद्यार्थ्यांसाठी केलेल्या या कार्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ शिराळ अंबाडचे संस्थापक अध्यक्ष नंदकुमार टोनपे सर, सचिव रोहन टोनपे सर, सदस्य डॉक्टर रोहित टोनपे सर, मुख्याध्यापिका सावंत मॅडम, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी रोटरी क्लबचे आभार मानले. या निमित्ताने या विद्यालयाचा या वर्षीचा इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के लागला असून सचिन संतोष मोठे याने ब्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून कुरुडवाडी केंद्रात आणि विद्यालयात प्रथम क्रमांक पटकावण्याचा मान मिळवला आहे. त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांक मिळवलेली कुमारी ऋतुजा नितीन शिवणे हिने शहाऐंशी टक्के गुण मिळवले असून आणि तृतीय क्रमांक मिळवलेली कुमारी तनुजा अप्पासाहेब शिवणे हिने पंच्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवले आहेत. त्याचप्रमाणे दहावीतील विशेष प्रावीण्यासह गुण मिळालेल्या गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचा सत्कार रोटरी क्लब वाल्हेकरवाडी आणि rotary club of Pimpri elite यांच्याकडून करण्यात आला. यामध्ये सचिन संतोष मोठे याला विज्ञान विषयात शंभर पैकी शंभर गुण मिळाले आहेत, त्यामुळे त्याचा विशेष सत्कार करण्यात आला. यातच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नंदकुमार टोनपे सर यांचा आणि विद्यालयातील शिक्षक अनभुले सर यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी Sawant madam, Mothe sir, Jadhav sir, Shinde sir, Dhondge sir, Anbhule sir, Deepak Tonpe sir, Bodre Aba, Shivane Aba यांनी प्रयत्न केले. प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Solapur.